हॅलो नमस्कार मंडळी, ठरलं तर मगच्या 3 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कालच्या एपिसोडपर्यंत आपण पाहिलं होतं की प्रियाने महिपतच्या घरून तिचं गाठोडं मिळवलेलं आहे आणि अर्जुनची गाडी समोर बघून तिने गाडीतून ते गाठोडं बाजूला फेकून दिलं होतं. आता अर्जुन आणि सायली अचानक समोर आल्यामुळे प्रिया जरा बिथरली होती, पण ती आता जरा तोऱ्यात अर्जुन सायलीशी बोलत होती की काय तुमचं काय चाललंय, तुम्ही काय माझा पाठलाग करताय का वगैरे. आता सायलीला समजलंय की प्रिया काहीतरी लपवते, सो इथे त्यांनी एक आयडिया केली की सायली आता जबरदस्ती प्रियाच्या गाडीत जाऊन बसलेली आहे आणि तिला सांगितलं की मला पण तुझ्यासोबत घरीच यायचंय. प्रिया खूप नाटकं करत असते की मी का तुला माझ्या गाडीतून घरी घेऊन जाऊ, तुझा काय संबंध आहे. पण मग सायली सांगते की मला प्रतिमा आत्यांना भेटायचं आहे आणि तू घरीच जातेस ना, चल मी येते तुझ्यासोबत. आता प्रिया विचार करते की अरे देवा, मी तर ते गाठोडं इथेच फेकलंय, आता मी ते कधी घेऊ. मग ती नंतर विचार करते की जाऊ दे, हे दोघं गेले ना की थोड्या वेळाने येऊन मला ते गाठोडं परत नेता येईल. आता सायली येथे जाऊन बसली आहे तेव्हा अर्जुन म्हणतो तुला तर माहिती आहे ना माझी बायको किती हट्टी आहे, ती काय ऐकत नाही, सो आता ती जसं म्हणते तसं तुला करावं लागणार आहे, तर जा तिला घरी घेऊन, मी येतो तिला थोड्या वेळाने न्यायला, आता मला ऑफिसला जायचं आहे ना, सो मी येता येता तिला पिक करतो तुमच्या घरून. आणि तुम्हाला तर माहितीच आहे अर्जुन नाटकं करायला लागला की किती मज्जा येते. ह्या सीनमध्ये पण तशीच मजा आली आहे. तो आता सायलीला बाय करतो, दोघंही मस्तपैकी एकमेकांना बाय करतात. प्रियाचा खूप जास्त संताप झालेला असतो, पण ती आता हतबल आहे, तिला काहीच करता येत नाही आहे. तिचं गाठोडं तिच्या डोळ्यासमोर आहे पण तिला उचलता येत नाही आहे. सो आता अर्जुन ना आधी प्रियासमोरून तिथून निघून जातो. त्यावेळेला आता प्रियाला राग येत असतो आणि मग म्हणते ही का माझ्यासोबत येते आणि जायचं होतं हिला, हिचं हिचं जायचं ना, आता इथे माझ्यासोबत का बसली आहे ही. इथे प्रियाला चांगलीच अद्दल घडवली आहे बरं का या दोघांनी. आता सायली जबरदस्ती प्रियाच्या गाडीने जाणार आहे प्रतिमा आत्यांना भेटायला. अर्जुन आता आधी प्रियासमोरून गाडी नेतो आणि मग सायलीला बाय करत असतो आणि मग नंतर प्रिया पण तिकडून निघून जाते. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सायली आणि अर्जुन दागिना घेण्यासाठी म्हणून घरातून बाहेर पडले होते. त्यावेळेला अस्मिता, प्रताप वगैरे सगळे त्यांची वाट बघत होते आणि तितक्यात रविराज काका आणि प्रतिमा आत्या तिथे आले होते. तर त्यांना आता त्यांच्याकडे ना अष्टमी नवमीला पूजा असते आणि त्यासाठी ते आमंत्रण द्यायला आले होते सुभेदारांना. तेव्हा कल्पनाताई किचनमध्ये असतात, ते विचारतात की तन्वी तिकडे व्यवस्थित वागते ना गं. त्यावेळेला प्रतिमा आत्यांना तो घडलेला प्रसंग आठवतो ज्यावेळेला तन्वी त्यांना धक्का देण्यासाठी किचनमध्ये आली होती आणि मग त्यांचा चेहरा जरा पडतो. त्यांचा चेहरा बघून कल्पनाताईंना समजतं की तन्वीचे नेमके तिकडे काय प्रताप चालले असतील. तेव्हा कल्पनाताई म्हणतात की तू शांत आहेस आणि यातच तू सगळं काही आलं. त्यामुळे त्यांना समजतं की तन्वी काय तिथे गुणामुनाने राहत नाहीये. एकीकडे सायली चालली आहे प्रियासोबत घरी आणि दुसरीकडे ते गाठोडं कुणाला तरी सापडलंय. ते गाठोडं कुणी उचललंय बघा तर अर्जुनने. अर्जुनने मगाशी जेव्हा प्रियाने ते गाठोडं गाडीच्या खिडकीतून बाहेर फेकलं होतं ना, त्यावेळेला अर्जुनची गाडी समोरून येत होती आणि त्याने ते बघितलं होतं. त्यामुळे प्रिया तिथून निघून गेल्यानंतर अर्जुन रिटर्न येतो आणि ते गाठोडं घेतो. त्यानंतर ते गाठोडं ओपन करतो, त्यात बबलीचा फोटो असतो. अर्जुनच्या तपासानुसार आत्तापर्यंत सायलीचा बालपणीचा फोटो म्हणून ना त्या बबलीचा फोटो त्याच्यासमोर आलाय. आता ती बबली म्हणजे दुसरं तिसरं कोण नाही तर प्रिया आहे.
तर आता अर्जुनला असं वाटतं की हे गाठोडं सायलीचं आहे, त्यामुळे तो सायलीला मेसेज करतो की मला तुझं गाठोडं मिळालं आणि सायली आणि अर्जुनचा प्लॅन इथे सक्सेसफुल होतो. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की प्रतिमा आत्या जरा प्रियाच्या वागण्याच्या बाबतीत त्यांना थोडेसे हे असतात आणि मग त्या दोघींमध्ये जरा चर्चा चालू असते. नंतर आपल्याला इकडे बघायला मिळतं की महिपतने आता त्या वॉचमॅनला पकडलंय, त्यांचा जो गेटवर असतो तो, की तू घरात असताना म्हणजे तू इकडे असताना माझ्या घरात चोरी झालीच कशी, दारं उघडं कसं आहे, कपाटाचं दार उघडं कसं आहे. आता तो म्हणत असतो, अहो मला काहीच नाही माहिती, मी झोपलो नव्हतो, मी मोबाईल बघत नव्हतो, मी बाहेरच होतो, पण इकडून तर कोणीच नाही आलं. आता महिपत त्याला जरा 2-4 कानाखाली वाजवतो आणि मग त्याला म्हणतो की सांग पटकन, काय झोपा काढत होतास का काय? पण आता तो वॉचमन काय ऐकून घ्यायला तयार नसतो, म्हणजे त्या बिचाराला काही माहितीच नसतं, त्यामुळे तो काही मान्य करत नाही. त्यावेळेला नागराज म्हणतो, मला असं वाटतंय की याला खरंच काही माहिती नाही, तर जाऊ दे त्याला. आता इकडे रविराज ना मगासपासून अर्जुन सायलीची वाट बघत होते की त्यांना पण पूजेचं आमंत्रण देऊन जाऊया, पण ते दोघं अजूनही काही घरी आलेले नाहीये. तो रविराजांना वेळ होत असतो म्हणून ते किचनमध्ये येतात आणि कल्पनाताईंना सांगतात की अर्जुनसाठी मला थांबायचं होतं खरं तर, पण आता आम्ही निघतो, आम्हाला घरी जाऊन पूजेची तयारी पण करायची आहे. कल्पनाताईंना जरा वाटतं की अर्जुन मुळे यांना लेट होतं आणि त्या दोघांना खरंच का लेट होतं यांना माहीत नसतं, पण रविराज म्हणतात की हरकत नाही, त्यांना येऊ देत, मी नंतर फोन वगैरे करतो आणि तुम्ही पण पूजेला या. इकडे अजून एक जे इन्स्पेक्टर किंवा हवालदार जे आहेत ना पोलीस डिपार्टमेंटमध्ये कामाला असलेले, ज्यांना महिपतने विकत घेतलंय, सॉरी असं बोलावं लागतंय पण आता त्यांनी सिरियलमध्ये दाखवलंय, तर ते जरा चमचागिरी करत महिपतला विचारत असतात की हे तुमच्या घरात जे चोरी झाली त्याची FIR नोंदवायची आहे का? पण मग महिपत म्हणतो की पाटील तुम्ही जास्त शहाणपणा करू नका, हे घ्या हे पैसे घ्या आणि तुमच्या घरात चाळीत AC बसवा जा. आता ते पैसे देऊन त्याला तिकडून रवाना करून देतात. आता ह्या माणसाचा रोल काय आहे, बबलीचं ते लहानपणीचं रेकॉर्ड सापडलंय बरं का यांना. नागराज इथे महिपतला म्हणतो की मला असं वाटतं की FIR नाही पण अनऑफिशियली तरी घरात कोण चोर घुसला होता ते आपण माहिती करायला पाहिजे होतं नाही का. तर महिपत म्हणतात की मला माहिती आहे तो चोर कोण होता. तो चोर होता दुसरं तिसरं कोणी नाही, तो चोर होता प्रिया मधुकर पाटील उर्फ तन्वी किल्लेदार उर्फ बबली. आता नागराजला शंका येते की महिपत एवढा ठामपणे कसं काय सांगतो की प्रियाने ही चोरी केलेली आहे. तेव्हा नागराज म्हणतो की प्रिया ती आली होती इथे तुझ्यानंतर आणि तिने तुझ्या कपाटाला हात लावलाय, तिने चोरी केली आहे. त्यावेळेला महिपत म्हणतो की हो, कारण ना बाकी दुसरं तिसरं काहीही घरातून चोरी झालेलं नाही आहे, फक्त एक गोष्ट गायब आहे ती म्हणजे त्या प्रियाचं गाठोडं. तेव्हा नागराज म्हणतो काय, ती इथे येऊन ते गाठोडं घेऊन गेली आहे? तर महिपत म्हणतो नागराज शेठ अहो तिचा आता सगळा चिठ्ठा आपल्या हाती लागला आहे, त्या गाठोड्याने तिला मिळून पण ती काय दिवे लावून घेणार आहे, म्हणजे आता त्या गाठोड्याचा तिला काहीही उपयोग होणार नाही आहे किंवा त्या गाठोडं महिपतकडे नसल्यावर त्यालाही काही नुकसान होणार नाही असं इथे महिपतला म्हणायचं आहे. आणि आता हे दोघंही प्रियाच्या मागे लागणार आहेत, म्हणजे तिचं जे बबली पुराण आहे ना ते आता यांना समजलं आहे, त्यामुळे ते आता ह्या गोष्टीचा फायदा घेऊन प्रियाला ब्लॅकमेल करू शकतात.
आणि दुसरीकडे एक चांगली गोष्ट झाली आहे, ती म्हणजे आता तन्वी आणि सायली, म्हणजे प्रिया आणि सायली दोघांचंही गाठोडं अर्जुनकडे आहे. आता या गाठोड्यातल्या वस्तू सगळ्या बाहेर पडाव्यात आणि एकदाचं हे गाठोडं पुराण संपावं अशी माझी इच्छा आहे. दुसरीकडे आता आपल्याला बघायला मिळतं की प्रियाला शेवटी नाक मुरडत का असेना पण सायलीला जबरदस्ती त्यांच्या घरी घेऊन जायला लागलंय. मला हे घर ना घरोघरी मातीच्या चुलीमधल्या जान्हवीचं घर वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? आता प्रिया तनतन करत घरात येते. तिकडे प्रतापराव आणि किल्लेदार उभे होते, पण ती कोणाशीच बोलली पण नाही आणि बघितलं पण नाही. आणि सरळ घरात आली तर मग तिला प्रतिमा त्यांनी विचारलं की कुठे गेली होतीस, का एवढा वेळ का लागला तुला? आता ती ना जाम चिडते बरं का प्रतिमा आत्यांवर. दुसरीकडे ती अचानक मध्ये निघून गेली आहे म्हणून किल्लेदारांना असं वाटतं की प्रतापरावांना काय वाटलं असेल, म्हणून रविराज म्हणतात की जाताना जरा दोन शब्द तुझ्याशी बोलली असती तर बरं वाटलं असतं. इकडे आता सायलीला लक्षात आलंय की प्रतापराव इथे आहेत म्हणजे घरातले इतर मंडळी पण इथे असतील, म्हणून सायली आता अर्जुनला फोन करून त्याला सांगते की मी इकडे आली आहे, इथे बहुतेक घरातली सगळी मंडळी, तुम्ही पण डायरेक्टली इकडेच या. सायली आता येते आणि आल्या आल्या तिला तर सवय आहे सगळ्यांशी छानपैकी बोलायची, तर ती किल्लेदार आणि प्रतापराव दोघांशी बोलते की मी काही मदत करू का, अरे बाबा तुम्ही इकडे. तेव्हा ते सांगतात की अगं हे आले होते आमंत्रण द्यायला, त्यांच्याकडे पूजा होती म्हणून मग आम्ही सोबतच आलो त्यांच्यासोबत. तेव्हा सायली विचारते की काही काम आहे का, मी करू का? तेव्हा रविराज म्हणतात अगं काहीच नाही, फक्त आता एवढंच लावायचं आहे, बाकी सगळं झालंय. तेव्हा सायली म्हणते मी बघते हां, आतमध्ये कदाचित प्रतिमा त्यांना माझ्या मदतीची गरज असेल. आणि सायली आल्या आल्या ह्या दोघांना मस्तपैकी कामाबद्दल विचारते, तुम्ही इथे कसे काय. जसं आपण जनरली माणुसकी म्हणून आपल्याला किंवा कोणी नातेवाईक भेटल्यावर आपल्याला जशी विचारपूस करायची असते त्या पद्धतीने सायली इथे करते, त्यांचा नमस्कार करते. हे सगळं बघून किल्लेदार म्हणतात की एकाच घरात वाढलेले ह्या दोन मुली आहे, एकाच माणसाने या दोघींवर संस्कार केले तरी दोघींमध्ये एवढी तफावत कशी काय. त्यावेळेला आता प्रतापराव म्हणतात जाऊ दे की रविराज, आम्हाला सवय आहे या वागण्याची. आता सायली घरात येते त्यावेळेला ती समोर बघते ना तर प्रतिमा आत्या हिला विचारत असतात प्रियाला की तू का एवढी लेट आली आहे. तेव्हा ती विचारते की तुला काय करायचं आहे. मग आता त्या चिडतात. तर इथे ना एवढी सगळी मंडळी बसलेली असतात बहुतेक ना ह्या सुभेदारांना बघून पण प्रियाचं जरा डोकं सनकलं असणार आहे, कारण त्यांनी तिला घरात नाही घेतलंय ना, म्हणून ती चिडचिड करत असते जास्त. प्रतिमा आत्या जेव्हा म्हणतात ना की पाहुण्यांसमोर वागण्याची ही कुठली पद्धत आहे, त्यावेळेला ती म्हणतो की ह्या पाहुण्यांना मी थोडी आमंत्रण दिलंय तर मी त्यांच्यासमोर चांगलं वागू, आणि तुला काय करायचंय, यांनी तर मला घरातही घेतलेलं नाहीये, त्याच्यामुळे यांच्यासमोर मी का चांगलं वागायचंय. आणि कोर्टात एक खोटी साक्ष काय दिली तर तुम्ही सगळे तर मला त्याच नजरेने बघायला लागले, इतकी वाईट नाहीये मी, आणि माझ्याशी असं वागायचं नाही असं थोडक्यात प्रियाला इथे सांगायचं असतं. त्यावेळेला तिचे दात ओठ, तिचे हावभाव, एक्सप्रेशन पाहून इतकी चीड येते ना, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. आणि वरून प्रतिमा आत्यांना म्हणते तू आई नाही, तू तर वैरीण आहेस, वैरीण. आणि हे ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्का बसतो. म्हणजे विचार करा ना, जी मुलगी वयाच्या इतक्या वर्षानंतर आपल्या आईवडिलांना भेटते, एक अनाथ म्हणून ती वाढलेली असते आणि नंतर आईवडिलांना भेटते, त्या मुलीने तर त्यांचे पाय धुवून रोज पाणी प्यायला पाहिजे आणि ही किती घाणेरडं वागते त्यांच्यासोबत. आणि प्रतिमा आत्यांशी उद्धटपणे वागून ना तनतन करत तिच्या बेडरूममध्ये जात असते, पण सायलीवर असं होऊ देईल. सायली तिच्या मागून जाते, तिचा हात पकडते आणि तिकडून तिला जोरात खेचून घेऊन येते आणि मग म्हणते की माफी माग प्रतिमा आत्यांची, तू तुझ्या आईशी असं कसं बोलू शकते.
म्हणजे हिने ना प्रियाने जे काही खोटं खोटं वागण्याचं नाटक चालू केलं होतं ना लग्नानंतर, तिचं ते मधाळ बोलणं खोटं खोटं, ते सगळं इथे एक्सपोज झालेलं आहे. बघा ती आता इथे किती घाण वागतेय सगळ्यांसमोर. फक्त नेमका प्रश्न काय असतो माहिती का, घरातली सगळी मंडळी ज्यावेळेला असतात, ज्यावेळेला प्रियाचं खरं रूप दिसतं ना, त्यावेळेला अश्विन तिथे नसतो आणि म्हणून सगळा गफला होतो. बघा ना तिचे एक्सप्रेशन किती घाणेरडे आहेत. तर इथे सायलीला म्हणत असते की तू कोण आहेस ग हे सगळं बोलणारी, माझ्या आईशी कसं वागायचं हे मी ठरवेल, हे तू कोण आहे बोलणारी. तेव्हा रविराजमध्ये पडतात आणि मग म्हणतात की कारण तिला अजूनही आशा आहे की तू सुधारणार, ती आशा मला नाही आहे, म्हणून तर मगाशी तू प्रतिमाचा अपमान करत होतीस ना, त्यावेळेला मी गप्प राहिलो. तर आता इथे प्रिया येते, तिला असं वाटतं किल्लेदारांशी तिला पंगा नाही घ्यायचा आहे, कारण तिला प्रॉपर्टी पाहिजे ना, त्याच्यामुळे ती म्हणते की बाबा अहो तुम्ही बोला ना मला, तुम्ही सांगा ना, मी ऐकेल ना तुमचं, पण मग आईला मी माझ्या आईला बोलते तर मध्ये बोलणारी ही सायली कोण आहे, हिचा काय संबंध आहे, ही कशाला मध्ये मध्ये बोलत असते. आता ही सायलीला म्हणत असते की हिच्या आईवडिलांचा पत्ता नाहीये, ही आईवडिलांशिवाय वाढलेली आणि ही मला शिकवणार की आईशी कसं बोलायचं, वडिलांशी कसं वागायचं. म्हणजे बघा ना, चोराच्या उलट्या बोंबा. खरं तर हिला माहिती आहे की ते सायलीचे आई-बाबा आहेत आणि ही बिना आईवडिलांची वाढली आहे किंवा आताही आई-वडिलांशिवाय राहते. बरं, हिला एवढं छान कुटुंब मिळालं आहे त्याचीही हिला किंमत नाही आहे आणि वरून सायलीला प्रवचन देत होते. पण जेव्हा प्रिया सायलीच्या आईबाबांचा पत्ता नाही आणि ही कोण मला बोलणारी हे जेव्हा बोलतोय ना, तेव्हा प्रतिमा आत्या इथे सायलीची बाजू घेतात आणि प्रियाच्या सनानकन कानाखाली देतात आणि मग म्हणतात की सायलीशी या पद्धतीने बोललेलं मी खपवून घेणार नाही, सायलीच्या आईवडिलांबद्दल असं बोलायचं नाही. आता इकडे नागराज ना मस्त प्रियाची मजा घेताय बरं का, म्हणजे त्यांना छान वाटतं ज्या वेळेला प्रियाला असा चोप बसतो. ह्या सिरियलमध्ये असं कोण कोण राहिलंय बरं आता ज्यांनी प्रियाच्या कानाखाली नाही मारलंय, मला कमेंट करून नक्की सांगा. प्रतिमा आत्या इथे सायलीची बाजू घेत असतात आणि मग म्हणतात खबरदार सायलीच्या आईवडिलांबद्दल कधी काही बोललीस तर. अगं तिला माहिती आहे तुझ्याबरोबरच ती पण वाढली आहे ना, नसतील तिला आईवडील पण तिला माहिती आहे की आईचं मन कसं जपायचं असतं, आईच्या मनातलं कसं ओळखायचं असतं, तिच्याशी कसं वागायचं असतं. तू माझी मुलगी आहेस पण सायलीला समजतं की माझ्या मनात काय चाललंय, मला कशाची गरज आहे, मला कधी एकटं वाटतंय आणि त्या त्या वेळेला सायली माझ्यासोबत असते. मला तर कधी कधी असं वाटतं ना की तू नाही, सायली माझी मुलगी आहे. आणि हे ऐकल्यानंतर प्रियाच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. प्रियाला हा सगळ्यांसमोर झालेला अपमान काही सहन होत नाही आणि मग ती तिथून तावा तावाने निघून जाते. कारण इथे प्रतिमा त्या सायलीचं कौतुक करत असतात ना, पण सायली या सगळ्या गोष्टींनी खूप भारावून जाते. प्रिया नंतर तिच्या बेडरूममध्ये पोहोचते आणि सगळ्या वस्तूंची फेकाफेकी आणि आदळआपट करत असते. प्रतिमा आत्यांना इथे खूप जास्त ड्रामा झालाय ना, तर त्यांना ते सहन होत नाही खरं तर, म्हणून त्या जरा अपसेट झालेल्या असतात. तर सगळे त्यांना धीर देतात, कल्पनाताई त्यांना बसायला सांगतात आणि इकडे प्रतापराव म्हणतात की रविराज, अरे आम्हाला वाटलं होतं की तन्वी इकडे तरी व्यवस्थित वागत असेल, पण ती इथेही तसंच वागते. तर सुमन काकी म्हणतात की माफ करा, म्हणजे आम्ही तुम्हाला पूजेसाठी इथे बोलवलं आणि तुम्हाला हे सगळं बघावं लागतंय. त्यावेळेला नागराज म्हणतो की जाऊ दे दादा, आता आपल्याला माहिती आहे ना तन्वी कशी येते आणि सोसतोच आहे आपण, इतके दिवस झाले तिचं हे वागणं, आता काय त्याच्याकडे लक्ष द्यायचं, म्हणजे तो इथे आगीत तेल ओतण्याचं काम करतोय. तर इकडे प्रतिमा आत्या आणि सगळेच ना जरा अपसेट असतात.
म्हणजे त्यांच्या घरात वातावरण किती छान होतं ना पूजेचं, आणि प्रिया आली आणि तिने मिठाचा खडा टाकला. बरं, आता बेडरूममध्ये गेल्यावर पण ती शांत नसते, नुसती चिडचिड करत असते. आता ते प्रतिमा आत्यांनी कानाखाली वाजवलेली तिला आठवत असते आणि मग ती म्हणते की ही अर्ध्या मेंदूची बाई, हिला स्वतःचं काही आठवत नाही आणि हिने माझ्या कानाखाली वाजवली, हिची इतकी हिंमत. आणि मग ती लिपस्टिक घेते आणि त्याच्यावर ती आरशावर काहीतरी असं त्या लिपस्टिकने हे करते आणि मग म्हणते की मी हिला सोडणार नाही आहे, सोडणार नाही आहे मी तिला. आली मोठी, जसं हिच्या बापाचंच राज्य आहे सगळीकडे. बरं, आता दुसरीकडे प्रतिमा आत्या सायलीशी बोलत असतात ना, सायली जरा इमोशनल झालेली असते आणि मग म्हणते की मला आहे ना कधी कधी खरंच हा विचार येतो की मी का मी तुमच्या पोटी जन्म नाही घेतला. म्हणजे तुम्ही सगळी आहातच माझी माणसं, पण मला नेहमी असं ह्या गोष्टीची खंत वाटते की तुम्हा सगळ्यांशी माझं रक्ताचं नातं का नाही आहे, मी तुमच्या पोटी का नाही जन्म घेतला. त्यावेळेला रविराज म्हणतात खरं तर हे आमचं दुर्भाग्य आहे की तू आमची मुलगी नाही आहेस आणि ही तन्वी आमची मुलगी आहे. हा खूप इमोशनल करणारा सीन आहे. म्हणजे खरं ज्या दिवशी ना यांची माय लेकी म्हणून भेट होणार आहे ना, त्या दिवसाचा आनंदच वेगळा असणार आहे. फक्त त्यानंतर सिरियल संपायला नको हीच एक भीती वाटते, कारण इतकी सवय झाली आहे ना की अजून 10 वर्ष पण ही सिरियल चालली तरी बोर होणार नाही आहे. पण प्रतिमा आत्या इथे सायलीचं कौतुक करतात आणि तिला मायेने जवळ घेतात की तू रडू नकोस बाळा, आम्ही आहोत ना, तुझे आईवडीलच आहोत ना, तू तर माझी मुलगीच आहेस ना. आणि मग ह्या दोघी मायलेकींची गळाभेट होते आणि जे काही वातावरण थोडंसं ह्या प्रियाने खराब केलं होतं ना, ते जरा छान करण्याचा इथे प्रयत्न चालू असतो. रविराजांना पण ही खंत वाटते की जे संस्कार सायलीमध्ये म्हणजे तन्वीमध्ये असायला हवे होते ना, ते संस्कार प्रियामध्ये नाही आहेत आणि म्हणून त्यांना असं वाटतं की आम्हालाच असं वाटतं आम्हीच कमनशिबी आहे की तू आमच्या पोटी जन्म नाही घेतलायस. आता इथे प्रतापराव त्यांना धीर देतात आणि मग म्हणतात की आपल्याला पूजा करायची आहे ना, त्यामुळे आता हे निगेटिव्ह वातावरण सोडून टाकूया बरं, आपण छान आनंदाने उत्साहाने मस्त मनाने आता पूजा करायची आहे. तर ते आता इथे पूजेला सुरुवात करणार असतात आणि इथेच आजचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की अश्विन आलेला आहे घरी आणि त्यावेळेला यांचं असं डिस्कशन चाललेलं असतं की सायली अर्जुन पूजेला बसतील. त्यावेळेला अश्विन म्हणतो सॉरी काका, पण ह्या घरची पूजा हे दोघं का करतील? आता त्यावेळेला ना प्रतिमा आत्या सांगतात की मी तन्वीला बोलवायला गेले होते पण तिने काही दरवाजा उघडला नाही, म्हणून सायली जाते तन्वीला बोलवायला म्हणजे प्रियाला. तेव्हा सायली प्रियाला विचारते की तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू प्रतिमा आत्यांशी असं का वागते, का देतेस तू त्यांना त्रास? त्यावेळेला ही सांगते की तू आहेस माझा प्रॉब्लेम, तू माझ्या आईच्या इतक्या जवळ जातेस ना त्यामुळे मी तिला जास्त त्रास देते, तर तू कारणीभूत आहेस माझ्या अशा वागण्याला. म्हणजे आता सायली हा विचार करून प्रतिमा आत्यांपासून लांब नको व्हायला फक्त. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपलेला आहे. कसा वाटला माझ्या आवाजातला रिव्ह्यू मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागामध्ये. ठरलं तर मग दिवसेंदिवस खूप एक्साइटिंग होणार आहे. महिपत प्रियाचा कसा काटा काढणार आहे हे बघायला पण मज्जा येणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या भागात.